दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईमधील उपोषण थांबले. त्याचे कारण होते की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि त्याचा एक GR पण काढला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचीच माहिती घेणार आहोत. मराठा समाजाला शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी अनेक वर्षापासून लढा दिला जात आहे. 2018मध्ये मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीय SCBC प्रवर्गात 27% आरक्षण देण्याचे निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. मात्र 2020मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय रद्द केला. त्यानंतर मराठा समाजाला कुणबी जातीत समावेश करून आरक्षण देण्याची मागणी केली जाऊ लागली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर आणि खूप संघर्षानंतर शिंदे सरकारच्या वतीने कुणबी प्रमाणपत्रासाठी नवीन GR काढण्यात आला आहे. नमस्कार, मी राहुल आपले सर्वांचे स्वागत करतो clear cut मराठी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ आल्यावर आपल्याला कळण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. सर्वप्रथम आपण बघूया काय आहे या GRमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर एकनाथ शिंदे सरकारने सगळे सोयरे असलेल्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला. या निर्णयानंतर महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय आणि विशेष मागासवर्गीय नियम 2012मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील काका, पुतणे, भाऊभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास आणि गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगेसोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तात्काळ देण्यात येईल. 16 फेब्रुवारी 2024 किंवा त्यानंतर या मसुद्यावर विचारात घेण्यात येणार आहे. कोणालाही याबाबत काही हरकती किंवा सूचना असल्यास या तारखेपूर्वी त्या सरकारकडे सादर केल्यास त्यावर विचार केला जाईल. या नव्या नियमाला महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागास प्रवर्ग नियम 2024 म्हटले जाईल. महाराष्ट्र सरकारने कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी नवीन नियम जारी केले आहेत. नियम नंबर 1, रक्त नातेसंबंधातील पुरावा. ज्या नागरिकांना कुणबी जातीची नोंद मिळाली आहे त्यांच्या रक्तनातेसंबंधातील सदस्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र मिळू शकेल. यासाठी रक्तनातेसंबंधाचा पुरावा, उदाहरणार्थ जन्म प्रमाणपत्र, मृत्यू प्रमाणपत्र, लग्नाचे प्रमाणपत्र आणि शपथपत्र सादर करावे लागेल. नियम नंबर 2, गणगोतातील सगळे सोयऱ्यांना प्रमाणपत्र. ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडल्या आहेत त्यांच्या गणगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळेल. आता आपण बघूया सगळे सोयरे म्हणजे नेमके काय. सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणगोतांशी लग्नाच्या सोयरिकी असलेले नातेवाईक.
वडील, आजोबा, पणजोबा आणि त्यांच्या पूर्वीच्या पिढ्यांमधील जातीमधील लग्न संबंधातून निर्माण झालेले नातेवाईक, म्हणजेच फक्त वडिलांकडूनच नात्यात असलेल्यापैकी कोणाकडे कुणबी जात प्रमाणपत्र असले पाहिजे. अर्जदाराच्या वडिलांच्या बाजूचे सजातीय विवाहाचा पुरावा आणि गृह चौकशीत पुरावा मिळाल्यास सजातीय नातेसंबंधातील व्यक्तींनाही प्रमाणपत्र मिळेल. ही अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग आणि विशेष मागास प्रवर्गासाठी लागू राहील. बघा मित्रांनो, हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की हा मसुदा आहे आणि 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजेच हा अजून नियम झालेला नाही, यावर कोर्टात विरोध होऊ शकतो. आता आपण विचार केला तर या GR मध्ये नवीन असे काहीच नाही, कारण जरांगे पाटील जे सरसकट आरक्षण मागत होते त्यात याचा कुठेच उल्लेख नाही. याविषयी BBC news Marathi यांनी यावर प्रवीण गायकवाड जे मराठा क्रांती मोर्चाचे नेतृत्व करत होते त्यांना प्रश्न विचारला की GR निघाला आहे पण मराठा आरक्षण मिळाले का, तर त्यांनी काय उत्तर दिले ते आता आपण बघूया.
अधिसूचनेमध्ये सोयरे धायरे हा जो शब्द आहे तो सोयरे धायरे म्हणजे काय, तर सोयरे म्हणजे वडिलांकडचे नातेवाईक, धायरे म्हणजे आईच्याकडचे नातेवाईक. म्हणजे याचा अर्थ की मराठा आणि कुणबी असा जर विवाह झाला असेल तर मराठा जातीचा जो माणूस कुणबी स्त्री असेल पुरुषाशी लग्न करल तर त्याच्याही वंशावळीने त्याला नातेसंबंधाचा तो लाभ मिळाला पाहिजे. पण अधिसूचना बघितली तर त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे स्पष्टपणे की एकाच जातीचे म्हणजे कुणबी जातीचेच, म्हणजे मराठा कुणबी, कुणबी मराठा हा 1 जून 2000 GR जो आहे त्याचा सुद्धा इथं विचार करण्यात आलेला नाहीये. आणि सरसकट मराठा कुणबी महाराष्ट्रातले आरक्षणाचे लाभधारक होतील, सोयरे धायरेचा मार्ग काढला जाईल, हे काही खरं नाहीये. अधिसूचना काढून सरकारने फक्त वेळ मारून नेलेली आहे, एवढंच मला सांगता येईल.
आता आपण पुढे बघूया. यावर मुंबई तक या न्यूज चॅनलने ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांना प्रश्न केला की या GRला कोर्टात लीगली चॅलेंज करू शकता का, त्यावर त्यांनी काय उत्तर दिले ते आता आपण बघूया.
पुस्तकच दाखवू शकतो. तुम्ही सगळे सोयऱ्याच्या अनुषंगानं म्हणत आहात, हे घ्या.
Blood relation about
See what I am saying, 1141 नंबरचं पान आहे, याला रूल 2012 म्हणतात. जे त्यांनी रूल 2012मध्येच हे निर्णय केला आहे, त्यांनी या प्रकारामध्ये त्यांनी वाढीव केलेली आहे. आता याच्यामध्ये means a blood relative, means a blood रिलेटिव्हचा अर्थ काय मला सांगा. चुलत भाऊ, मावस भाऊ, काकाचा भाऊ, आपला आजोबा, पणजोबा हे सगळे ब्लड रिलेटिव्हमध्ये आहेत.
त्याच्यामुळे सगळे ब्लड रिलेटिव्ह ऑलरेडी कव्हर झालेले आहेत. मुद्दा असा आहे की जे कुणबी maratha आहेत म्हणून मागास ठरवा म्हणत आहे जरांगे, ते ठरवलेच जाऊ शकत नाहीत. आणि
यामध्ये सदावर्ते यांचं असं म्हणणं आहे की ब्लड रिलेशनमध्ये काका आजोबा हे सगळे येतात, पण फक्त कुणबी मराठा आहे म्हणून मागास ठरवा असं जे जरांगे पाटलांचं म्हणणं आहे ते चुकीचे आहे, असं ठरवता येत नाही. या GRवर जरांगे पाटील यांनी 30 जानेवारीला वक्तव्य केले आहे की सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करा. जर आपण तातडीने उद्यापासून त्याची अंमलबजावणी नाही केली तर 10 फेब्रुवारी 2024ला अंतरवाली येथे अंमलबजावणी व्हावी म्हणून कठोर आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेईल. आता मित्रांनो, येणारा वेळ सांगेल की या गोष्टीला काय वळण येईल आणि या संदर्भात काही नवीन अपडेट आले तर आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. म्हणून आपल्या या clear cut Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.